आजचा जो हा व्हिडिओ आहे मी चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला, तुम्ही फक्त अकरा अमावस्या ही उपाय तुम्हाला करायचा आहे. एकदम साधा सोपा उपाय आहे. काही खूप मोठा आपल्याला पैसे खर्च करायचा आहे किंवा घर सोडून कुठं बाहेर जायचं आहे एखाद्या तीर्थक्षेत्रावरती वगैरे, असं काहीच नाही आहे. एकदम साधा सिंपल आणि कमी खर्चाचा, म्हणजे खर्चच नाही आहे त्याच्यामध्ये, एवढं सिंपल उपाय आहे. पण त्याचे जे परिणाम आहे तुम्हाला खूप मोठे भेटणार आहे. खूप खूप प्रभावशाली असा हा उपाय आहे, एकदम कमी खर्चामधलं आणि काहीच काहीच आपल्याला कुठंच जायचं नाही, काहीच पैसे खर्च करायचा नाही. भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर जसं तुम्हाला माहिती आहे की आता पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये आपले जे पित्र असतात ते आपल्या घरी वास करायला येत असतात. कोणता उपाय आता कोणताही आणि कशासाठी आहे, नेमकं कशासाठी हा उपाय आहे ते आपण जाणून घेऊया. तर तुमच्या आयुष्यामध्ये जसं मी ऑलरेडी सांगते की आपल्या आयुष्यामध्ये नेमकं आपल्याला माहिती नसतं की गोंधळ कशामुळे चाललेला आहे, ते पितृदोष आहे का वास्तुदोष आहे. कारण मनुष्याच्या आयुष्यामध्ये एक दोष नाही आहे, ते त्यांचे पूर्वजांचे पण दोष घेऊन येतात, जसं पितृदोष म्हणलं जातं. आपले गेल्या जन्माचे दोष पण आपल्यासोबत राहतातच आणि आपण आजच्या युगामध्ये जर चालत आहे, आजचे जे दोष आहेत ते पण आपल्यासोबत चालत असतात. वास्तुदोष आहे, तुम्ही जिकडे राहता त्याची वास्तू कदाचित व्यवस्थित नसेल तर ते वास्तुदोष सुद्धा आपल्या आयुष्यावर परिणाम करतो. आपले नक्षत्र, ग्रह, कुंडली जे आहे त्याचे दोष सुद्धा आपल्यावर परिणाम करत असतात. त्याच्यामुळे आपण सांगू शकत नाही की कोणते दोष आपल्यासोबत आहे. तर सर्वात आधी तुम्ही ज्या घरामध्ये असतात खरंच वास्तूप्रमाणे ते घरी करून घ्या. तुम्ही कोणत्याही वास्तू कन्सल्टंट सोबत वास्तू कन्सल्टंट सोबत मिळून त्याच्याशी तुम्ही ओरिजिनॅलिटी आहे का नाही एकदा चेक करून, जे चांगले ओरिजिनल आहे, नाहीतर फेक वास्तुशास्त्र खूप आहे तसं मार्केटमध्ये, तर चांगलं घराची वास्तू करून घ्या. आणि त्यानंतर घराची वास्तू आपण करू शकतो जे आपल्या हातात आहे. त्यानंतर कुंडली वगैरे जसे आहे ते पण आपल्या हातात आहे. जसं कुंडली वगैरे काढतो आपण, शांती वगैरे आहे का नाही, कोणती शांती निघाली आहे, तर ते त्याचे पूजापाठ करून घ्या तुम्ही, ते पण आपण करू शकतो. तिसरं काय आहे की आपण आपले जे पितृदोष आहे ते का घालू शकतो आपण. प्रत्येकावरती पितृदोष असतोच, काही ना काही पितृदोष असतोच त्यांच्यावरती, असं कोणी नाही की ज्यांचे पितृदोष नाही आहे म्हणून. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की द प्रत्येक सोमवार अमावस्येला, म्हणजे हा जो उपाय करायचा आहे तुम्हाला कंटिन्युअसली अकरा अमावस्या करायचा आहे आणि मनोभावे करायचा आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही जे मी उपाय सांगते ते तुम्ही तुम्ही उपाय करा कमी खर्चामधला आणि एकदम मनोभावे करा, बस तुमचं जे सक्सेस आहे ते शुअर आहे, काहीच काहीच अडथळा येणार नाही. आणि तो पूर्ण कंप्लीट होण्याच्या आधीच तुम्ही तुम्हाला जे हवं आहे, जे कामं आहे तुमची अडलेले, ते सगळे कामं होऊन जातील. ते विवाह असो, ते शिक्षणमध्ये अडथळा असो, काहीही असो, सर्वात आधी ते काम तुमचे पूर्ण होण्याच्या आधीच होऊन जातील. तर ते कोणतं काय आहे, कसं करायचं ते बघू. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला एक संकल्प करायचा आहे की मी हे हे उपाय करते. जसं तुम्ही तुमचे कोणतेही गुरु असो, त्या गुरुसमोर त्या गुरुंना साक्षी म्हणून साक्षीदार समजून आपल्याला संकल्प करायचा. जसं आता तुम्ही जर गुरु आपले जे स्वामी महाराज आहे त्यांचे तुम्ही त्यांचे भक्त आहेत, ते गुरु आहेत तुमचे, तर त्यांच्या केंद्रामध्ये जा, एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, फूल वगैरे त्यांना अर्पण करा. ते नारळ त्यांच्या जसं आपण साकडे घालतो तसं आपल्याला ते नारळ म्हणून ठेवायचं आहे की नाही मी ही पूजा करणार आहे, तुम्ही साक्षीद्वारा त्याचा आणि माझ्याकडून ती पूजा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. कोणतीही तुम्ही कोणताही उपाय करू, तुम्ही त्याच्यासाठी हा सर्वात आधी करून घेणं, कारण साक्षीदार म्हणून महाराजांना ठेवणं हा खूप खूप मोठी गोष्ट आहे. आणि कुठं ना कुठं ते गोष्टी तुमचे खूप लवकरच कामं करणार आहे. तर अकरा अमावस्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. अकरा अमावस्या काय करायचं की थोडंसं भात घ्यायचं आहे आपल्याला. सर्वात आधी जे पितृसूक्त आहे, जसं पितृपक्षामध्ये आपण पितृसूक्त म्हणतो पितृदोषासाठी, तर पितृसूक्त आपल्याला म्हणायचं आहे जे स्वामी चरित्राचा जे नित्य नीतिपुस्तिका असते केंद्रातील, तर ते नित्यपुस्तिकामध्ये पितृसुक्ती आणि पितृतुष्टीकारक स्त्रोत हे दोन्ही पण आहे. तर पितृ पितृस्तुती जे आहे, पितृ सूक्त जे आहे ते आपल्याला हवनद्वारा करायचं आहे. हवन म्हणजे काय करायचं आहे, जे गाईच्या गौऱ्या असतात, छोटा छोटा तुम्ही एक एवढंसं छोटंसं गौरी तुम्ही घेऊन काय करू शकता, त्याला तू तूप वगैरे टाकून त्याला पेटवून घ्या चांगलं. आणि जेव्हा ते पेटलं गेलं त्याचा त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गाईचं शुद्ध तूप, गाईचं तूप आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ, जर एक चमचा जर तुम्ही तूप घेतला तर एक चमचा काळे तीळ त्याच्यामध्ये घ्यायचं, मिक्स करायचं आणि त्यानंतर त्या चम्मचने त्याला हवन करायचं आहे. त्याच्यावरती तो नित्यपुस्तिकामध्ये दिलेली आहे की पितृसूक्ताची हवन कसं करायचं आहे, तो पितृसूक्त वाचत वाचत तुम्हाला तो हवन करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आळणीचा भात बनवायचा आहे. तो भात त्याच्यामध्ये थोडंसं दूध आणि थोडंसं साखर मिक्स करायचं आहे, थोडंसं मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर त्या अग्नीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की पाच भाग करायचा आहे, तीन भाग त्या अग्नीमध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर एक घास जो आहे, एक चौथा जो भाग आहे तो कावळ्याला द्यायचा आहे आणि पाचवा भाग तुम्ही गाईला द्या. एवढंच तुम्हाला करायचं आणि हा अकरा अमावस्या करायचा आहे. काय काय करायचं आहे, हवन जे आपण करतो गौरीची ते पेटवायचं आहे, त्याच्यामध्ये पितृसूक्त म्हणून म्हणून आपल्याला अग्नीला जसं आपण तूप दान करतो, जसं आपल्याला पंचमहायज्ञ जसं आपल्याला सांगितलं जसं तसं अग्नीला आपण दान देतो, तूप दान केलं जातं, त्या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे की जे तूप आहे त्याच्यामध्ये काळे तीळ टाकून ते अग्नीला आपल्याला पितृस्तुती म्हणून म्हणून हवन करायचं आहे, अकरा अमावस्या करायचं आहे. आणि त्यानंतर पाच भाग करायचे आहे, जे भात आहे त्याच्यामध्ये दूध आणि साखर टाकून पाच भागमध्ये तीन भाग आपले पूर्वजांच्या नावाने, आपल्या नातेवाईकांच्या नावाने आणि तिसरा भाग आपले जे मित्रमंडळी आहे, नातेवाईकामध्ये कोणी जर एक्सपायर झालेले आहे त्यांचा जीव तुमच्यावर असेल, तुमचं खूप त्यांच्या तुमच्यावर खूप त्यांचं मन असेल, असं काही असू शकतं ना, फ्रेंडशिप असो, बॉन्डिंग असो, ते असो, तर त्यांच्या नावाने तुम्ही एक टाका. मित्रमंडळीमध्ये खूप मित्र वगैरे असतात जे आपल्यासोबत खूप जास्त अटॅचमेंट असतो, तर त्यांच्या नावाने एक टाका आणि एक तुमच्या पित्रांच्या नावाने टाका. हे तीन भाग आपल्याला अग्नीमध्ये टाकायचे आहे. चौथा भाग जो आहे तो एक कावळ्याला द्यायचा आणि पाचवा भाग आपल्याला गाईला द्यायचा. अशा प्रकारे तुम्हाला पा अकरा अमावस्या करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला रिझल्ट तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच मिळणार आहे. फक्त एवढंच आहे, अकरा अमावस्यामध्ये आणि माझेच मित्रमंडळीमध्ये माझेच जे मैत्रिणी आहेत जवळच्या तीन मैत्रिणींना हा संतती सुख देऊन गेलेला आहे. तीन मैत्रिणींना, तिन्ही मैत्रिणींना संततीचा प्रॉब्लेम होता, म्हणजे कन्सिव्हिंगमध्ये प्रॉब्लेम येत होता, राहत नव्हतं त्यांना, आणि त्यांनी हे उपाय केलं आणि अकरा अमावस्या होण्याच्या आधीच त्यांना ते रिझल्ट भेटलेले आहे. माझे जवळचे मैत्रीण.
त्याच्यामुळे मी हा खूप माल म्हणजे लक्षात नव्हतं माझं आणि सडनली काल परवा तिचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की बाबा नाही का असं, म्हणजे मला ते वाटून आले की हां ही त्यांना सेवा दिली होती आणि ही केंद्रात मार्फत दिलेली सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही पण करा. तुमच्या आयुष्यामध्ये संतती असो, विवाह असो, कोणतंही काम असो, सगळे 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 दोष नि निघून जाणार आहेत आणि ल लवकरच तुम्हाला अकरा अमावस्या होण्याच्या आधीच तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसून येणार आहे. तर तुम्ही उपाय करा. तुम्हाला जर फरक जाणवलं तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, अदरवाईज सबस्क्राईब करू नका, ही विनंती आहे. असं काही नाही बळजबरी. तुम्हाला फरक पडला, तुमच्या आयुष्यामध्ये जर काहीतरी माझ्याद्वारे काहीतरी बदल जर घडायला भेटला असेल, काही चांगलं झालं असेल तरच तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे जे फ्रेंड सर्कलमध्ये जे ज्यांना काही प्रॉब्लेम असेल कोणत्याही प्रकारचा, तर त्यांना एक साधा सोधा उपाय, एकदम दोन मिनिटाचं काम आहे, फक्त काहीच नाही. पितृसूक्त खूप छोटा आहे, म्हणजे एक पितृतुष्टीकारक आणि पितृसूक्त दोन पानाचं आहे फक्त, दोन अडीच पानाचं, म्हणजे दोन हार्डली दोन ते तीन मिनिटामध्ये होऊन जातं. आणि त्यानंतर फक्त तुम्हाला घास टाकायचा आहे बस, दुसरं काहीच नाही करायचं. एकदम कमी खर्च, खर्चच नाही आहे याच्यामध्ये. तर खूप खूप साधा उपाय आहे पण परिणाम खूप मोठा आहे. तर नक्की सगळ्यांसोबत शेअर करा, कोणाला कोणाला तरी तो जे करणार आहे त्याला ते भेटणार आहे फळ, जो मेहनत करेल त्याला फळ भेटणार आहे. तर श्री स्वामी समर्थ.